नमस्कार, आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लग्नात जसे आचारी उपमा बनवतात त्याच पद्धतीने आज उपमा बनवणार आहोत किंवा अगदी बाहेर उपमा सेंटरवर जसा उपमा मिळतो तसाच हा उपमा तयार होतो. चला तर मग पाहूया. त्यासाठी ते मी एक कढई घेतलेली आहे आणि यामध्ये आपल्याला एक चमचा तूप टाकून घ्यायचे आणि तूप थोडंसं वितळल्यानंतर यामध्ये आपण रवा टाकून घेणार आहोत. आणि तुपावर रवा भाजून घेतला तर उपमा हा मऊ होतो, त्यामुळे शक्यतोवर तुपावर रवा भाजून घ्या आणि भाजताना गॅस हा एकदम कमी ठेवायचे आणि उपम्यासाठी रवा बारीक वापरला तरीही उपमा छान होतो, त्यामुळे रवासुद्धा बारीक वापरा. आता कमी गॅसवर आपण हा रवा भाजून घेतलेला आहे. रवा आपल्याला लालसर करायचा नाही, फक्त त्यातला कच्चेपणाचा वास गेल्यानंतर आपण ते काढून घेतलेला आहे. आता रवा भाजून तयार आहे, मी रवा काढून घेतलेला आहे. परत याच कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण फक्त मोहरी टाकून घेतलेली आहे आणि मोहरी छान तडतडल्यानंतर हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर एक चमचा हरभऱ्याची डाळ टाकून घेतलेली आहे आणि एकाच मिनिट आपण हिला तेलावर परतून घेऊया. त्यानंतर एक चमचा उडदाची डाळ टाकून घ्यायची. हे दोन्ही डाळी टाकल्यामुळे उपम्याची टेस्ट ही खूप छान येते. यामध्ये आपण शेंगदाणे वापरलेले नाहीत. इथे मी बारीक कोथिंबीरीच्या काड्या टाकून घेतलेल्या आहेत. कोथिंबीरीच्या काड्या टाकल्यामुळे उपमाची चवही खूप छान लागते. आता सगळ्याला आपण एक दोन मिनटं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर याच्यात बारीक चिरलेला एक वाटी कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकला तरीही चालेल. आता कांदा आपल्याला परतून घ्यायचे, जास्त लालसर करायचे नाही. कांदा आपला मऊ होईल इतकाच परतून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यात जो आपण रवा भाजून घेतलेला होता तो रवा टाकून घेऊया. रवा टाकून घेतल्यानंतर परत याला आपण फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे. गॅस हा कमीच ठेवायचे आणि हा रवा एखाद मिनिट आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. जास्त वेळ मिक्स करायचं नाही, नाहीतर रवा आणखी भाजला जाईल. त्यामुळे अगदी एखाद मिनिट आपण हे मिक्स करून घेतल्यानंतर त्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि अगदी थोडीशी साखर टाकून घेऊया. एक चिमूटभर साखर टाकून घेतलेली आहे. साखर टाकल्यामुळे टेस्ट ही खूप छान येते. आता यामध्ये आपल्याला गरम केलेलं पाणी टाकून घ्यायचं आहे. रव्याच्या अडीच पट मी पाणी टाकून घेतलेलं आहे. एक वाटी रवा आहे तर अडीच वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि पाणी टाकताना आपल्याला मिक्स करत पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पाणी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता बिलकुल गुठळ्या झालेल्या नाहीत, एकदम मस्त असा हा उपमा तयार होतो. आणि पाणी हे थोडंसं कमी जास्त लागू शकतं. रवा आपला कितपत बारीक किंवा मोठा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण आपल्याला हे थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, पण एका वाटीसाठी अडीच वाटी पाणी हे व्यवस्थित होईल. आपलं पाणी हे रव्यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया आणि एकदम कमी गॅसवर आपण पाच मिनटं हा उपमा शिजवून किंवा वाफवून घेऊया. पाच मिनटानंतर आपण झाकण काढून पाहूया. आपला उपमा तयार झालेला आहे.
दिसायला पण खूप मस्त दिसतो आणि एकदम मऊ लुसलुशीत असा हा उपमा तयार होतो. ना चिकट होतो ना खूप असा मोकळा होतो. अगदी आपल्याला हवा आहे तसा उपमा तयार होतो. उपमा प्लेटमध्ये काढून घेऊया. अगदी बाहेर सेंटरवर जसा मिळतो किंवा लग्नात आचारी जसा उपमा बनवतो तसाच उपमा होतो आणि चव तर खूप मस्त लागते. यावर लिंबू टाकून बारीक थोडासा शेव टाकून हा उपमा खाल्ला तर खूपच छान लागतो. आजचा हा उपमा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडल्यास प्लीज चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.